पहिला सेमी सुटला या मैदानातला. अतिशय सुंदर. जुना बैलगाडी मालक फायनलला राहिला का नवा चेहरा मिळाला. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात कवा काय पण घडू शकत.
आणि घडलं का? ट्रॅक्टरवाले
अहो एक नंबर तासावरती ट्रॅक्टरवाले आपण मगाशी सांगितलं आपल्याला एक नंबर तास उजळून घ्यायचंय, एक नंबर तास उजळून घ्यायचंय. ट्रॅक्टरवाले आपण एक नंबर तासाने ट्रॅक्टर घेऊन यावं पटकन.
बॅरिकेड पासून खाली उतरा.
या बैलगाडी शर्यत
बॅरिकेड पासून खाली आपल्याला तास उजळून घ्यायचं, बॅरिकेड पासून खाली.
दिवस हा प्रत्येकाचा, फक्त संयम ठेवला पाहिजे, हार मानली नाही पाहिजे.
हा बॅरिकेड संपल्यानंतर या ठिकाणी तास उजळून घ्यायचं. एक नंबर तास ट्रॅक्टरवाले आणि अँब्युलन्सवाले, अँब्युलन्सवाले समोर अँब्युलन्सची गरज आहे.
होय
अँब्युलन्स ड्रायव्हर अँब्युलन्सची गरज आहे समोर.
होय, कुठं पाहिजे अँब्युलन्स? कुठल्या कोपऱ्यात? हा जावा, 5 नंबर तासाच्या समोर अँब्युलन्स घेऊन जावा. 5 नंबर तासाच्या समोर अँब्युलन्स घ्या आणि आयोजक कमिटीच्या कॅमेऱ्याचं स्टेज कल्ले बघा. आयोजक कमिटी पलीकडलं स्टेज कल्ले कॅमेऱ्याचं, त्या स्टेजवरचे सगळे खाली घ्या. बापू सेमी या मैदानातला 2 वळवा.
हो चला 10 नंबर तासाने बॅरिकेड पासून बाहेर जा चला.